नमस्कार मंडळी, आजचा एपिसोड थोडा विशेष आहे. आतापर्यंत दर शुक्रवारी अमृता फिल्मच्या वन ऑन वन मध्ये आपली भेट होते, परंतु कोणीतरी गेस्ट असतं आणि त्यांच्यावर आपण गप्पा मारतो आणि त्या तुम्ही त्या गप्पांमध्ये सहभागी होत नसलात तरी त्या गप्पांचा आनंद तुम्हाला घेता येतो. आजचा एपिसोड वेगळा आहे असं म्हणते, याचं कारण गेल्या महिन्यात नुकतंच माधव वझे यांचं निधन झालं. ते एक दुःखद घटना होती. गेल्या वर्षी श्यामची आई या चित्रपटाची निर्मिती केली. या चित्रपटामध्ये श्यामची भूमिका शर्व गाडगीळ या मुलाने केली. माझी खूप इच्छा होती की या श्याम बरोबर त्या श्याम या दोघांची मुलाखत व्हावी, परंतु ते काही जमलं नाही. परंतु मला त्यांना भेटायचा योग मात्र आला आणि मी त्यांची मुलाखत घेतली होती. ती मुलाखत इतकी साधी सरळ होती आणि श्रीयुत माधव वझे इतके साधे गृहस्थ होते, जवळजवळ मला वाटतं पंच एटी फाय प्लसचे ते होते, परंतु उत्कृष्ट त्यांनी जवळजवळ अर्धा ते पाऊण तास त्यांची मुलाखत दिली. जराही कंटाळा नाही, काही नाही, व्यवस्थित सांगितलं. आणि एक गंमत सांगू का, त्यांनी मला विचारलं, तुम्ही माझी मुलाखत घेताय, माझा एक तास जाणार, मला तुम्ही काय देणार? तर मी त्यांना म्हटलं, तुम्ही जे मागाल ते तुम्हाला देऊ. मग मी एक त्यांना छोटीशी गिफ्ट दिली. आता गिफ्ट काय दिली हे मी सांगणार नाही, कारण मग त्या गिफ्टचं महत्व जाईल, परंतु त्यांना जी दिलेली गिफ्ट खूप आवडली हे मात्र मी आवर्जून सांगते. ही मुलाखत आम्ही घेतली श्री सुनील सुखतनकर यांच्या घरी. हा चित्रपट पुन्हा करताना माझे आलेले अनुभव वेगळे होते. आता तंत्रज्ञान इतकं पुढे गेलेलं आहे, त्यामुळे सगळ्या गोष्टी सोप्या झाल्या होत्या. मी सुद्धा हा चित्रपट ब्लॅक अँड व्हाईट मध्येच केला होता. चित्रपट जेव्हा रिलीज झाला, हा एपिसोड पाहिल्यानंतर जुन्या काळातले लोक, काही सिनियर लोक, त्यांचे स्टुडंट्स, त्यांचा मित्रवर्ग, त्यांचे नातेवाईक आणि त्यांचे चाहता वर्ग या सगळ्यांनी इतके कॉमेंट्स केले, अनेक फोन आले, त्यांनाही आले, आम्हालाही आले की खरंच मॅडम तुमचे धन्यवाद, तुम्ही त्यांची मुलाखत घेतल्याबद्दल. आज कित्येक वर्षांनी आम्हाला कळलं की ते आहेत आणि ते कसे दिसतायत, ते कसं बोलतायत, हे बघून खूप आनंद झाला. कारण श्यामच्या आईमधला तो श्याम आमच्या मनात बसला होता, श्यामची आई मनात बसली होती. तेव्हा पुन्हा इतक्या वर्षांत जिवंत त्यांना पाहिल्यानंतर त्या चित्रपटात त्यांची भूमिका, शर्वने केलेली भूमिका, जिवंत भूमिका केली होती ती, आणि जुना श्याम या दोघांमधला फरक तो त्यांनी अगदी उल्लेखनीय होता असं सांगितलं. त्यांच्या कॉमेंट्समध्ये त्यांनी लिहिलं की हा एपिसोड बघून आमच्या डोळ्यात पाणी आलं. तुम्ही आजही त्या मुलाखतीच्या अंडर आलेले जे कॉमेंट्स आहेत ते वाचू शकता. लोकांनी त्यांना किती प्रेम दिलं आणि लोकांचं त्यांच्यावर किती प्रेम होतं हे ते कॉमेंट्स वाचल्यानंतर आमच्याही लक्षात आलं. तर मंडळी, त्यांच्या या एपिसोडमधला काही भाग, काही आठवणी आम्ही एकत्रित केल्यात आणि त्या तुम्हाला पुन्हा या एपिसोडमध्ये दाखवणार आहोत, त्यांच्या आठवणी जागृत करण्यासाठी.
साने गुरुजी जेव्हा वयाने मोठे झाले, श्याम जसा वयाने मोठा झाला, ती भूमिका साने गुरुजींची ओम भूतकरने केली आहे. आणि आपण कोणी साने गुरुजींना बघितलेलं नाही, आपण त्यांना चित्रपटात आचार्य अत्र्यांचे जे काही बघितलं ते आणि त्यांचे जे काही छायाचित्र वगैरे आहेत त्याच्यातनं, पण ओम भूतकरला वाटताना पाहताना असं वाटलं की साने गुरुजी यापेक्षा काही वेगळे नसावेत. अगदी साने गुरुजींचा भास त्याच्या व्यक्तिमत्वातनं झालाय. तो एक उत्तम नट आहे, त्यामुळे त्यांनी काम उत्तम केलं असणार याबद्दल माझ्या मनात अजिबातच शंका नाही. त्यामुळे तो एक मोठा भाग. आणि श्याम, श्यामची आई, श्यामचे वडील, नंतर तो श्यामने त्या विहिरीमध्ये उडी टाकली, ते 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 दृश्य इतका जिवंतपणा त्या सगळ्या वातावरणामध्ये आहे की खरोखर इत लहानसं अंश बघून सुद्धा संपूर्ण चित्रपटाबद्दल फार मोठी उत्सुकता वाटली.
उत्सुकता आहे.
आणि मला असं वाटलं की नाही, याच्यामध्ये कुठेतरी एक आश्वासन, चित्रपट चांगला असल्याचं एक आश्वासन या लहानशा भागामध्ये सुद्धा आहे असं मला वाटलं.
श्यामची आई या चित्रपटाविषयी तुम्हाला काय वाटत होतं ते जरा सांगा.
श्यामची चित्रपटात मी श्यामची भूमिका करीन असं स्वप्नात नव्हतं. आचार्य अत्रे आमच्याकडे आले, त्यांना कळलं की माधव वझे नावाचा मुलगा शाळेच्या पातळीवरती नाटकातनं कामं करतो, बक्षिसं मिळवतो, म्हणून ते आमच्याकडे आले आणि त्यांनी माझ्याकडनं पाठांतर थोडंसं म्हणून घेतलं. एकत्र कुटुंबात मी वाढलेलं असल्यामुळे भरपूर पाठांतर होतं, उच्चार स्वच्छ होते, माझे वडील स्वतः शिक्षक होते, त्यामुळे एक तर झिटाई होती, स्वच्छ उच्चार होते, पाठांतर चांगलं होतं, त्यामुळे आचार्य अत्र्यांना ते खूप आवडलं आणि त्यांनी श्यामशाही करता माझी निवड केली.
निवड केली.
आणि चित्रपट कसा असतो हे काही कल्पना नव्हती. नाटकातनं आपण काम करतो, पण चित्रपटात काम करायचं म्हणजे काय? तर मुंबईला जेव्हा स्टुडिओमध्ये सगळं सुरू झालं त्यावेळेला वनमालाबाई माझ्या आईचं काम करत होत्या.
हो.
शंकर कुलकर्णी म्हणून त्यावेळचे फार प्रसिद्ध नट होते, ते माझ्या वडिलांचं काम करत होते. असे सगळे ज्याला आपण मान्यवर म्हणतो असे मान्यवर व्यक्तींच्या सहवासात मी वाढलो. आणि मग श्यामचे चित्रपट एकेका दृश्यातनं एकेका दृश्यातनं असा शेवटी साकार होत गेला. आणि तो पाहिल्यानंतर मला असं वाटलं की अरे मग आपण बऱ्यापैकी काम केलंय. <laughs> कारण काम करत असताना काही कल्पना नसते आपल्याला आपण कसं काम करतोय. लोक कौतुक करायचे, परंतु जेव्हा चित्रपट मी बघितला त्यावेळेला मला असं वाटलं की आपण काम चांगलं केलं.
छान काम करतोय.
परंतु इथे मला खरंच एक काय कबुली द्यायला पाहिजे, जी मी अनेकदा देतो, की लोक म्हणतात की माधव वझेंनी अभिनय फार चांगला केलाय.
हा,
तर अभिनय माधव वझेंनी केला नाही, तो त्याच्याकडनं झाला.
बरोबर,
कारण शाळेतल्या मुलाला अभिनय म्हणजे काय हे खरं म्हणजे कळत नसतं, त्याचं ज्ञान नसतं.
अगदी बरोबर. हो.
त्यामुळे माझ्याकडनं जे काही झालं ते उत्स्फूर्तपणे झालं आणि उत्स्फूर्तपणे जे येत होतं त्याला अत्र्यांनी येऊ दिलं, त्याच्यामध्ये कुठे ते आले नाहीत आणि हा मुलगा करतो तसं त्याला करू दे, असं एक स्वातंत्र्य त्यांनी मला दिलं आणि म्हणून माझं काम चांगलं झालं. मला एक आठवतं की एवढी दृश्य चालायची, कॅमेरा समोर असायचा, पण एकदाही माधव आपण हे दृश्य पुन्हा करूया, माझ्या चुकीमुळे ते पुन्हा करावं लागलं, अशी वेळ एकदाही आली नाही.
हम्म. म्हणजे एकही रिटेक झाला नाही.
रिटेक झाला नाही. बरोबर आहे. आत्ताच्या भाषेमध्ये, सिनेमाच्या भाषेमध्ये रिटेक झाला नाही, बरोबर आहे अगदी.
हा, वन टेक ओके. <laughs> हा, <chuckles>
हो. तर असा चांगला अनुभव त्याच्यामध्ये आला. मग त्या चित्रपटाला राष्ट्रपती पदक, पहिलं राष्ट्रपती पदक मिळालं. एखाद्या नटाच्या पहिल्याच चित्रपटाला राष्ट्रपतींचं सुवर्ण पदक मिळावं असा योग कदाचित फक्त माझ्याच आयुष्यामध्ये आला असण्याची शक्यता आहे.
राष्ट्रपती पदक मिळावं. हो हो,
आणि तो सुद्धा मला बघावं लागेल की असा कोणी बालनट आहे का की ज्याच्या पहिल्याच चित्रपटाला राष्ट्रीय पुरस्कार मिळाला, तो कदाचित मी एकटा असेन असं असं मला वाटतं.
मिळालं. हो. हा चित्रपट करताना तुम्हाला अशा काही अ- अविस्मरणीय गोष्टी आठवत आहेत का, की अशी घटना घडली होती ते मला अगदी आतापर्यंत लक्षात आहे?
हो, अविस्मरणीय घटना खूप आहेत खरं म्हणजे.
हा. हा.
काय होतं, श्यामची आईमध्ये एक दृश्य असं आहे की श्यामनी काकांचे पैसे चोरलेत आणि मग आई त्याला शिक्षा करते आणि देवासमोर ढकलते आणि सांगते, कर देवासमोर प्रार्थना, मी अशी पुन्हा चोरी करणार नाही म्हणून.
हा. हो. हम्म. करणार नाही.
आणि म्हणून श्याम देवासमोर बसतो आणि प्रार्थना करतो, देऊ तू नको दुष्ट वासना, तूच आवरी आमुच्या मना, असं म्हणून तो प्रार्थना करतोय.
हम्म. हम्म.
आणि आई त्याच्या मागे त्याच्या खांद्यावरती हात ठेवून बसलेली, असं ते दृश्य होतं.
हम्म.
आणि काय माहिती नाही त्याचा परिणाम झाला का काय, मी जेव्हा आईने ढकललं मला कर देवासमोर प्रार्थना, त्यावेळेला देऊ तू नको दुष्ट वासना असं हुंदके हुंदके देता देता ते आपोआप आलं आणि माझ्या डोळ्यातनं पाणी आलं.
हा. आपोआप आलं.
वनमालाबाई माझ्या शेजारी मागे मागे येऊन बसतात आणि माझ्या खांद्यावरती हात टाकून म्हणतात, श्याम तुला लागलं नाही ना रे फार, असं त्या विचारतात. आणि मग त्यांच्याही डोळ्यातनं पाणी येत आहे.
पाणी येतंय.
आणि आम्ही दोघंही रडायला लागलो होतो, आमच्या दोघांच्या डोळ्यातनं पाणी आलं होतं आणि ते दृश्य फार चांगलं झालं. परंतु ते दृश्य संपलं, आचार्य अत्रे फार खुश झाले, सगळेच खुश होते की दृश्य फारच अत्यंत जिवंत झालं. आणि मग माझ्या डोळ्यातनं पाणी थांबेच ना, मला सारखे हुंदके येत राहिले, रडत राहिलो मी. तर आचार्य साहेबांनी मला विचारलं, अरे तू का रडतोयस, तुला मगाशी आईने मारलं ते तुला अजून दुखतंय का?
हा.
म्हटलं नाही, मी नुसतं आपलं मानेने नाही म्हटलं. मग तुला भूक लागली आहे का?
हं.
तर मी नुसतं मानेने नाही म्हटलं. मग म्हणाले, तुला पुण्याला तुझ्या खऱ्या आईकडे जायचंय का? मी पुन्हा नाही म्हटलं. मग ते म्हणले, अरे तू का रडतोयस मग? तर मी रडत सांगितलं, मला माहिती नाही.
<chuckles>
एखादी भूमिका एखाद्या नटाला आक्रमून कशी जाते त्याचं ते उदाहरण होतं की त्या दिवशी मी माझा राहिलो नाही, माधव वझे नाही राहिला, तो श्यामच झाला आणि ती भूमिका मला आक्रमून गेली.
श्यामच झाला होता.
मी जेव्हा ते दृश्य बघतो त्यावेळी ती संध्याकाळ मला खूप आठवते. अशी काही काही दृश्य त्या चित्रपटामध्ये होती की जी मला आजही अविस्मरणीय असे वाटतात.
हां.
श्यामशाहीमध्ये असं एक दृश्य आहे की श्याम शाळेत शिकतोय, त्याला आईची आठवण होते आणि आई आपल्यापास आपल्या शाळेपासून पाच मैल दूर आहे, त्यामुळे तो निघतो आणि गुरुजी सांगतात त्याला की अरे बाबा पावसाचे दिवस आहेत, जरा जपून जा.
हं. हां.
आणि श्याम आपल्या घराच्या दिशेने निघतो. घराच्या दिशेने निघाल्यानंतर वाटेमध्ये कोकण ना, त्याच्यामध्ये भोवताली काही डोंगर, लहान लहान टेकड्या डोंगर आहेत, झाडं आहेत.
हो. हं.
पावसाचे दिवस आणि मग एकदम अचानक वादळ सुरू होतं, गवताच्या पेंढ्या अशा उधळल्या जातात, झाडं डोलायला लागतात, ढग गडगडायला लागतात, विजा चमकायला लागतात आणि धो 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 पाऊस येतो. आणि तो एका आपल्या त्या ओढ्यापाशी जातो, तो ओढा पार करून त्याला जायचं आहे, ओढ्याला गळ्यापर्यंत पाणी आलेलं आहे. श्याम त्याच्यातनं पुढे पुढे जातो आणि मग शेवटी घरी जातो. असं ते दृश्य होतं. आता हे दृश्य करतात कसं? स्टुडिओमध्ये ते सगळं अत्रे साहेबांनी तयार केलं होतं. खोटे खोटे डोंगर, पुढे जसे दिवाळीत आम्ही करायला लागलो तसे दिवाळीतले खोटे खोटे डोंगर.
बरं, उभं केलं होतं. हं.
आता वीज कशी करतात तर दोन वायर्स एकमेकांकडे चक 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 असं ठिणग्या उडायच्या. अरे म्हटलं वीज अशी तयार होतात मला माहिती नाही. ढग कसा, एक मोठा लांब पत्रा आणला होता हलका, तो असा नुसता हलवला चादरीसारखा की गडगड गडगड वाजायचा.
ढगांचा गडगडाट.
अरे म्हटलं ढग झाले त्याचे तयार. असं सगळं मी ते बघत होतो. आणि पाऊस कसा मग, तर माझ्या डोक्यावरती जवळजवळ वीस पंचवीस जण झाऱ्या घेऊन बसले होते आणि झाऱ्या घेऊन त्यांनी त्या झारीतनं पाणी टाकायचं. आणि अत्रे साहेबांनी सांगितलं, माधव तू तिकडनं निघायचंस, या वाटेने यायचंस, वरनं पाऊस सुरू होईल. तो झाऱ्यातनं पाऊस सुरू झाला. आणि एकदा काय झालं की आम्ही प्रॅक्टिस करत होतो त्यावेळेला वरचा जो झारी घेऊन बसलेला मनुष्य, अनेक माणसं वरती बसली होती, त्यातला एक मनुष्य, त्याला कौतुक वाटत होतं की हा लहान मुलगा काय चांगलं काम करतोय, म्हणून तो माझ्याकडे बघत होता आणि चुकून त्याच्यातनं सगळी झारीच उलटी झाली एकदम आणि धबाक्कन पाणी माझ्या डोक्यावरती पडलं.
हो.
तर अत्रे साहेब म्हणाले, आता त्यांच्या शब्दात सांगतो, तुझ्या बापानं असं कधी पाऊस बघितला होता का? धबाक धबाक धबाक, अरे पाऊस सरसर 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 पडतो.
<laughs>
मग पुन्हा ती झारी त्या त्याला दिली.
पुन्हा ते केलं.
हे झारीचं दृश्य माझ्या लक्षात का राहिलं आणि आज एक तुम्हाला काय सांगतो, पुढे खूप वर्षानंतर मी थ्री इडियट्स नावाच्या सिनेमात काम केलं आणि थ्री इडियट्समध्ये मी लोबो म्हणून आहे, त्या जॉयचा, त्या जॉयचे वडील, आणि जॉयने आत्महत्या केली आणि आम्ही स्मशानात गेलेलो आहोत, लोबो स्मशानात आहेत आणि स्मशानात पाऊस सुरू आहे, पावसाचं दृश्य होतं.
हो. हं.
मला उत्सुकता होतीच की श्यामच्या आईच्या वेळेला वरती झाऱ्या घेऊन माणसं बसवली होती, आज इथे काही झाऱ्या वगैरे दिसत नाहीत, काय हे पाऊस कसं काय करणार आहेत?
असा पाऊस.
तर मुंबईला प्रभादेवीला एक स्मशान होतं ख्रिश्चनांचं, त्याच्या बाहेर चक्क पाण्याचे टँकर्स आणले होते म्युन्सिपाल्टीचे, आणि त्या पाण्याच्या टँकर्समधनं पाईप्स लावून हं ते आत आणले होते आणि एका खांबाला ते पाईप सगळे जुळले होते आणि तो तुम्हाला हवे तसा तो पाऊस कमी जास्ती एका किल्लीवरती तो करता येत होता.
हां. मोठे पाईप लावून.
तिरका पाहिजे तिरका, वर्ण पाहिजे वर्ण. मी म्हटलं काय हे तंत्रातला केवढा बदल झाला.
<laughs>
एकेकाळी पंचवीस माणसं त्याकरता लागत होती आणि आज एका किल्लीवरती सगळा पाऊस नियंत्रित करता येतो. सगळं तंत्रज्ञान बदललं मराठी चित्रपटसृष्टीतलं, हे मी सगळं त्या दिवशी बघत होतो.
हो.
प्रत्यक्ष व्ही शांताराम आमच्या घरी आले होते आणि व्ही शांतारामांनी माझ्या वडिलांना सांगितलं होतं, मी तुफान और दिया नावाचा चित्रपट करतोय, त्याच्यात मला हो आणि बेबी नंदा होते त्याच्यामध्ये, तर मला माधव पाहिजे.
हां. त्यातली गाणी अप्रतिम होती तुफान दिया मधली. हो, हो.
तर माझे वडील म्हणाले तो काम करेल, त्याच्या शाळेचं काय करायचं? तर ते म्हणाले नाही, शाळा बुडवावी लागेल, मला हा मुलगा मुंबईमध्ये पाहिजे आणि जवळजवळ सहा सात महिने तो मुंबईत राहील, तो शाळेत येणार नाही. तर वडील म्हणले नाही असं नाही, त्याचं शाळेचं वर्ष वाया जाऊन चालणार नाही, तर सहा सात वर्ष आमचा मुलगा, सहा सात वर महिने आमचा मुलगा मुंबईत नाही राहणार. म्हणून माझ्या वडिलांनी ते नाकारलं.
तो चित्रपट चालला खूप. आणि पुढे मग असं झालं, दोन तीन चित्रपट आणखीन आले, काही ना काही कारणामुळे नाकारले गेले, आम्ही नाकारले ते. मी वडिलांवर थोडंसं नाखुश होतो, ते काय नाकारतायत. तर वडिलांनी मला जे सांगितलं ते फार महत्वाचं होतं. वडील म्हणाले, बघ मी शाळा मास्तर आहे, मी काही वर्षांनंतर निवृत्त होईल आणि त्यावेळेला माझा पगार वगैरे सगळं थांबेल. तू चित्रपटात गेलास, माझी हरकत नाही, जा चित्रपटात, तू गेलास चित्रपटात आणि समजा तुझं नाही चाललं तिथे, तिथं तू नाही एस्टॅब्लिश झालास तर तू परत येशील. मग तू जेव्हा परत येशील तेव्हा मी निवृत्त झालेलो असेल. तर मला असं वाटतं की तू कोणती तरी एक पदवी मिळव, आपल्या स्वतःच्या भात भाजीची व्यवस्था कर, असं हे शब्द त्यांचे, आपल्या स्वतःच्या भात भाजीची व्यवस्था कर आणि मग काय तुला करायचे ते कर, असं.
हा,
आणि ते त्यांचं म्हणणं मला पटलं. मराठी कुटुंबामध्ये चित्रपटामध्ये जाण्यासारखी स्थिती नव्हती, त्यामुळे मी पुढे वडिलांचं म्हणणं ऐकलं. मी इंग्लिश घेऊन बी ए केलं, इंग्लिश घेऊन एम ए केलं आणि कॉलेजात जेव्हा गेलो ना त्यावेळेला माझा चित्रपटातला रसच संपला.
संपला होता.
कारण नाटकात मी करायला लागलो. नाटकात काय असतं, तुमच्या समोर प्रेक्षक आणि ते तुम्हाला टाळ्या देत आहेत, तुम्ही तुमच्या विनोदी नाटकाला हसतायत.
वा वा करताय.
मी राजा एडिपस सारखं नाटक केलं होतं सदानंद रेगे यांचं, जे ग्रीक रंगमंचावरती गाजलं होतं, ते मी केलं होतं.
हा.
गिरीश कर्नाड यांचं तुघलक मराठीमध्ये मी केलं होतं आणि तुघलकचे आम्ही पंचवीस प्रयोग केले. भारतात अनेक महोत्सवातनं आम्हाला त्याची निमंत्रण आली. आणि मी तुम्हाला गंमत सांगतो की तुघलकचा पंचवीसावा प्रयोग आम्ही जेव्हा केला तेव्हा गिरीश कर्नाडला आम्ही मित्र झालो होतो. गिरीश कर्नाड यांना मी फोनवरती सांगितलं की गिरीश, तुझ्या नाटकाचे पंचवीस प्रयोग आम्ही केले आणि आता पंचवीसावा प्रयोग आहे. तर त्यांनी जे सांगितलं ते फार छान होतं. माधव म्हणले, तू पंचवीस प्रयोग केले याचं मला कौतुक आहे, पण तितकं नाही, मला जास्ती कौतुक काय, पंचवीस प्रयोग होईपर्यंत तुम्ही सगळे एकत्र राहिलात,
<laughs>
हे महत्वाचं आहे. लहान लहान भूमिका असतात, ते नट कधी कधी सोडून जातात, तर तू सगळ्यांची मोठ एकत्र ठेवलीस आणि भारतात ठिकठिकाणी तुम्ही गेलात, हे फार चांगलं केलं.
हो.
मी नंदनवन नावाचं एक संगीतक लिहिलं.
हम्म.
मराठीतले फार मोठे नाटककार कवी विवा शिरवाडकर किंवा कुसुमाग्रज यांनी अंतराळ नावाची एक गोष्ट लिहिली होती.
हो, माहितीये.
त्या गोष्टीवरती मी नंदनवन नावाचं म्युझिकल तयार केलं. त्याचे प्रयोग लहान मुलांना घेऊन आम्ही केले. त्यावेळेला सुनील सुखटणकर आमच्या त्या ग्रुपमध्ये होते आणि आम्ही ते सगळ्यांनी मिळून ते केलं होतं. त्याचंही पुस्तक आता पुढल्या महिन्यात येत आहे.
येत आहे.
त्यामुळे रंगमंचावरती मी बऱ्यापैकी काम केलं.
काम केलंय.
आणि आता मी सांगायला हरकत नाही, आंतरराष्ट्रीय नाट्य समीक्षक संघ, थिएटर क्रिटिक्स असा एक संघ आहे, त्याचा मी सभासद आहे.
हा. हा.
आणि त्याकरता मी कुठे कुठे देशात त्यांची अधिवेशनं भरतात, परदेशात भरतात, तिथं मी अनेकदा माझे पेपर्स वाचलेले आहेत.
हा.
परंतु हा माझा अभ्यासाचा, माझ्या माझ्या आवडीचा असा विषय असल्यामुळे मी नाटकात जास्ती रमलेलो आहे.
जास्ती रमताय. मंडळी धन्यवाद. हा एपिसोड तुम्ही शेवटपर्यंत पाहिलात त्याबद्दल आभारी. आता तुम्हाला उत्सुकता असेल ना की पुढच्या शुक्रवारी कोण येणार आहे. पुढच्या शुक्रवारी अशी धमाल व्यक्ती येणार आहे. खरं म्हणजे मला त्या व्यक्तीशी बोलायलाही भीती वाटत होती, कारण अख्ख्या इंडस्ट्रीमध्ये विक्षिप्त, दुसऱ्यांना फटकारणारा, सडेतोड उत्तर देणारा म्हणून असा प्रसिद्ध असलेला नट तो म्हणजे कोण? संजय मोने. आणि संजयने इथे आल्यानंतर जी काय धमाल उडवून दिली, मला असं वाटतं आतापर्यंत झालेल्या माझ्या मुलाखतीत हा एक सुंदर एपिसोड होता. पुढच्या शुक्रवारी संध्याकाळी सात वाजता अमृता फिल्मच्या वन ऑन वन मध्ये पाहायला विसरू नका संजय मोनेला.